हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे. चेतन पण गेलाय कामाला, बरीचशी कामं माझी झालीत आता आवरून. सगळे कशात तुम्ही? बरे आहात ना? काळजी घ्या सर्वजण. खूप आता गरमी पण वाढलेली आहे. <laughs> आणि माझा ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा, तुम्ही कमेंट करा. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कोण नवीन असतील तर लाईक शेअर लाईक आणि शेअर तर झालंच पाहिजे. अनामिकाला दिले खायला काकडी, तर अनामिका तिकडे बसली आहे. आणि माझं सगळी कामं झाली आहेत, झाडांना पाणी वगैरे घातलं आहे, पूजा वगैरे सगळं झालं आहे. आणि परत आत्ता बघा लादी वगैरे पुसून हे बघा नीट नेटकं सगळं आवरलेलं आहे मी. आणि आता जरा म्हटलं बसूया थोडा वेळ. आणि आमच्या मिस्टरांनी मच्छी दिली होती आणून, मग ती मच्छी मी आता जरा हे वगैरे करून ठेवलं आहे. चला तुम्हाला दाखवते. साफ वगैरे करून त्याला असं मस्त हळद, परत हे बघा मीठ, हे बघा असं छान थोडीच आणली, जास्त नाही आणली, पण हीच मच्छी आहे तीनशे रुपयाची बहुतेक, हो आहे. हे आहे हलवा, हा हलवा फ्राय करण्यासाठी आणलाय चेतनने. मी बघा मस्त स्वच्छ करून त्याला हे लावलंय हळद आणि मीठ आणि हे आपलं आंबट लावून ठेवलेलं आहे सगळं ह्याला. हे बघा ह्याला पण. आणि ह्याचं जरा सार बनवणार आहे त्याच्या बटाटा. तर आता जेवणाची जरा तयारी करते, सगळं करायचं आहे जेवण आता. आणि कपडे पण धुवायचे आहेत अजून, तर सगळी कामं बाकी आहेत. अशी आमच्या हे बघा सकाळी गेलेले आहेत पूजा वगैरे करून, सगळं झालेलं आहे. प्रकाश येतोय ना, म्हणजे सॉरी अंधार येतोय असं वाटतंय मला जास्त, हो ना, अंधार अंधार वाटतंय ना, लाईट नाही लावली आहे ना म्हणून असेल मे बी. तर आता हे सगळं मी करून घेते आणि दाखवते तुम्हाला. इकडे बघा काकडी खात कशी बसली आहे. हे बघा शिवून दिले काकडी, तर खाते काकडी ती आणि इकडे बसली आहे. बघा कशी बसली बघ. काय झालं पिल्लू, का रागवलेस ग, का रागवलेस, का रागवलेस, काय ग, काय ग, काय झालं, काय झालं शिनू? हे लाजली लाजली, हे लाजली लाजली, हे लाजली, हे शिनू आमची लाजली. बघा किती मस्त बाहेरचं वातावरण आहे. आणि हे बघा आत्ता आहे ना चौदा एप्रिल आता जवळ येतंय, तर किती छान तयारी करते. तुम्हाला नंतर दाखवेनच मी मस्त असं पूर्ण ना इकडे रोडला लाइटिंग वगैरे करतात भारी. तिकडे बुद्धविहार आहे, नक्की आम्ही पण जाऊ त्या दिवशी, ब्लॉग बनवूच. बघा तुम्ही छान मस्त आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा सगळं चालू आहेत कामं. पुढे तिकडे असं मस्त गेट वगैरे रेडी केले, मे बी ते दिसत नसेल तेवढं, पण हे बघा तुम्हाला दिसतंय रश्शा वगैरे अशा बांधलेल्या, तेवढं दिसत नसेल ना, मे बी तेवढं नसेल दिसत तुम्हाला, मला दिसतंय ते कॅमेऱ्यात कसं तेवढं दिसत नाहीये. तर नक्की मी तुम्हाला दाखवेनच. तर खूप छान मस्त एवढं सजवतात ना, काय विचारू नका. मस्त पूर्ण रस्त्यांवर सुद्धा असं भारी रांगोळ्या वगैरे घातल्या जातात आणि परत छान वाटतं त्या दिवशी, मस्त खूप जण येतात. <laughs> तर चला कपडे पण धुवायचे आहेत आणि त्यानंतर जेवण करायचं आहे, ते जरा करून घेते पटकन आणि तुम्हाला लगेच भेटते. प्रेम सपोर्ट असाच ठेवा कायम माझ्या चॅनलला आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा बरं का. झालेलं आहे सगळं. आणि अनामिका हे बघा जस्ट आता अनामिकाला घेतलंय सकाळपासून. खूप बिचारी एकटीच राहिली होती, घामाच्या धारा निघाल्या नुसते अंगातून, काय विचारू नका. अरे बापरे काय झालंय बघा. आणि इकडे बघा आता माझं हे बघा छानपैकी हे पण झालंय आणि हे पण झालंय फ्राय. हे बघा असं मस्त. आज चेतन खुश होणार आहे, काय विचारूच नका चेतनचं. काय विचारता बाबा, चेतनची फर्मा आज मला हे सगळं असं कर म्हणून म्हणून बनवलंय. आणि पिल्लूला पण आता काहीतरी खायला देते. काकडी दिली होती सोनाला खायला थोडीशी अर्धी. हो ना पिल्लू, खाल्लीस तू सोनू? खाल्ली तू? टोमॅटो देऊ, टोमॅटो देऊ तुला. आणि हे बघा सगळं भांडी बिंडी किती झालेत बघा. हे बघा इकडे भांडी वगैरे सगळं जरा आवरून घेते. हे बघा राईस पण झालाय माझा आणि तिकडे हे दोन्ही वस्तू झालेल्या आहेत रेडी. आणि चपात्या करून हे बघा इथे मी ठेवल्या त्याच्या खाली. हे जरा सगळं जरा आवरते लवकर लवकर. आणि मस्त आता बसते जरा दहा मिनिटं आधी, पाणी पिते आणि कपडे वगैरे पण धुवायचे अजून. बघते आता भिजत घातलेत मगाशीच कपडे सकाळी, तर काय करू विचार करते. शोनू इथे बस ग पिल्लू जरा एक मिनिट बस हा इथे बस हा. हा बघ इथे बसवलीत बघा, बसते तशी ती इथे बघा, पण पडेल म्हणून भीती वाटते, लक्ष ठेवावं लागतो. एक मिनिट एक मिनिट. आणि हे बघा आमच्या सोनूला शेंगदाणे दिलेत खायला, खाते कशी मस्त मस्त. हो ना पिल्लू, मस्त मस्त खाते ना. हे बघा कशी खाते शेंगदाणे, बघा कशी खाते शेंगदाणे दिलेत अनामिकाला खायला. आणि हे बघा आता जरा हे पण होत आलंय, त्यांना जरा व्यवस्थित चांगले परतून घेतलेत मस्त असं. तर आता जरा ही भांडीवर एक जरी घासून घेते मी, आवरते जरा हे सगळं असं पसारा आहे ना तो जरा काढते लगेच, पसारा नको वाटतोय. गरम पण खूप व्हायला लागलंय, अंगातून नुसत्या धाराधारा निघाल्या, काही विचारूच नका बाबा, खूप धाराधारा निघाल्या अंगातून. वारा येतोय पण ते कसं एक्झॉस्ट फॅन बघा लावलाय मी, तरी पण ते सगळी हवा कशी उलटी येते ना आपल्याकडे. आणि कपडे भिजत घातलेत बालडीमध्ये, वाजले बघा आता घड्यात वाजलाय एक करेक्ट, एक वाजलाय घड्यात करेक्ट. ऊन पडले कडक कडक ऊन पडले बघा कसलं. हे बघा मस्त असं झाडांना पाणी वगैरे सकाळीच घातलं होतं. जरा ना तुळस तुळस बघा कशी एकदम हे झाले ना, वारा लागतो ना भरपूर, म्हणून ती अशी हे झाले एका बाजूला झुकल्या गेली आहे. तर तिला ना जरा हे करा असं एक चेतनला सांगते आता उद्या किंवा जरा सुट्टी असेल ना जरा एक काठी बांध आणि त्याला असं बांधायला सांगते, म्हणजे कसं राहील ना व्यवस्थित ती. <laughs> आणि हे बघा मस्त हे शोचं झाड आहे बघा केवढं मोठं झालंय बघा. हे बघा आम्ही गेलो होतो फिरायला केळव्याला ना, त्यावेळेला घेऊन आलो. कुठे पण कसं पण लावलात तरी होतं ते. गावी पण मी घेऊन गेले होते ना गेल्या वर्षी, मस्त झालंय गावी पण झाड. असं गेटच्या समोर लावायची दोन झाडं, ती छान वाटतात मस्त. एक जरी फांदी लावली ना तरी छान मस्त झाड होतं, काय नाही लागत, फक्त पाणी पाहिजे त्याला आणि जागा <laughs> असं वाढायला. खूप सुंदर आहे झाड ते. ते दादा म्हणाले होते आम्हाला घेऊन जा तुम्ही पण <laughs> तुमच्या इथे लावायला. त्याने दिली होती मला दोन तीन झाडं, हे एक दिलं होतं, परत दुसरं दिलेलं, आणि हे आपलं कडीपत्त्याचं दिलं होतं, शोची खूप दिली होती त्यांनी मला. पण आणणार कसं एवढं लांबून, येता येता ती पिशवी पण वाऱ्याने उडून गेली होती. <laughs> काय सांगू तुम्हाला, खरंच मज्जा आली होती त्यावेळेला सुद्धा. तर चला आता हे सगळं बंद बिंद करून घेते लवकर, जरा भांड्यांची गर्दी जरा कमी करते किचनमधून, काय बेसिनमधून आवरून घेते जरा. हॅलो गुड इव्हनिंग सर्वांना. झालेली आहे संध्याकाळ बघा. लाईव्हमध्ये गेल, जेवण वगैरे झालं दुपारचं, सगळं आवरलं आणि त्यानंतर मग लाईव्ह स्टार्ट केला होता मी. मग त्यानंतर बराच वेळ त्याच्यामध्ये निघून गेला, जवळजवळ अडीच तास जास्तच झाले. आणि मग त्यानंतर बघा अंधार पडला आता, संध्याकाळ झाली. चेतन आलाय कामावरून, तर चेतनला चहा वगैरे देते, मी पण जरा घेते चहा वगैरे. तर या सर्वांनी चहा प्यायला, चहा ठेवते आता. घड्यात वाजलेत आता, काय सांगू तुम्हाला किती वाजलेत आता, साडेसात वाजलेत. तरी आम्ही आता चहा घेतोय बघा.
तर चहा ठेवली आता, चेतनला पण चहा काय आलेला नाही आहे. हे बघा अशी ठेवली आहे दोन कप आता. आणि चेतन हे बघा काय काय घेऊन आलाय वाटतं. काय आणलं चेतन? चेतनला सांगितलं होतं मी जरा घेऊन ये म्हणून. हे बघा हे संपलं होतं ना सगळंच. हे बघा चेतन काय घेऊन आलाय, जरा डीमार्टला गेला होता, चकलीचं पॅकेट घेऊन आलाय चेतन. हे बघा असं चकलीचं पॅकेट आणि हे, आणि इकडे पण काही घेऊन आलाय वाटतं, बिस्किट्स वगैरे सगळं घेऊन आलाय. हे बघा चेतन, चेतनला खाऊ लागतो ना आमच्या लहान मुलांसारखा, घेऊन आलाय सगळं. हे बघा बिस्किट्स हे आणलंय, मोन्याको वाटतं, नाही crack jack, sorry crack jack biscuit आणले. हे बघा असं सगळं घेऊन आलंय सामान. इकडे काय ना काय आहे. हे बघा अजून या पिशवीमध्ये हे माझं सगळं संपलं होतं, मुखवास संपला होता, मुखवास आमचा, बापरे काय विचारूच नका, काल संपला. आणि चेतनला बघा आज घेऊन आलाय चेतन लगेच. हे बघा असं माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, मे बी माहीत नाही बघितलं आहे नाही बघितलं आहे तर हे बघा मुखवाससाठी मी काय काय वापरते. हे बघा एकदाच बनवून ठेवायचं आपण, पाहिजे तसं घ्यायचं आपण त्यातून, पण प्लास्टिकच्या पिशवीत वगैरे मस्त असं पॅक करून ठेवायचं, नाहीतर ते थंड होतं परत मग. म्हणून त्याला आहे ना आधी निवडायचं वगैरे, त्यात बघायचं काय आहे का आतमध्ये खडा किंवा वेगळं काय, तसं काय नसतं म्हणा, चांगलंच असतं. हे आहेत हे बघा धनाडाळ, त्यानंतर परत बडीशेप, त्यानंतर आपले पांढरे तीळ आहेत हे, हे बघा. त्यानंतर हे आहेत जवस, ह्याला जवस म्हणतात. हे बघा असे छोटे छोटे, हे बघा हे जवस आहेत. आणि हे आहेत आपले मगज. हे बघा ह्यांना सगळ्यांना जरा साफ करणार आणि साफ करून झाल्यानंतर मग चाला आला वाटतो का, मस्त असं थोडंसं असं भाजून घ्यायचं एकदम मंद गॅसवर, पॅनमध्ये किंवा कढईत वगैरे असं. आणि मस्त छान असं थंड थंड करायला ठेवायचं आणि असं भरून द्यायचं, पाहिजे तेव्हा खायचं आपण जेवल्यानंतर. एकदम बेस्ट, हेच खायचं, बाकी दुसरं काय नाही खायचं. <laughs> आम्ही हेच खातो, तुम्ही पण बघा ट्राय करून तुम्हाला कसं वाटतंय. आणि हे बघा मला खूप हसायला आलं ही गुळाची ढेप बघून. <laughs> चेतन सांग ना किती केवढा आहे हा गुळ नक्की? पाव किलो आहे चेतन म्हणतोय, मला वाटत नाही या पाव किलो आहे. मी एवढी हसले ना ही गुळाची ढेप बघून, काय सांगू तुम्हाला. बघा ना केवढीशी आणली चेतनने, एवढीशी पिंटुकली इंटुकली पिंटुकली. हा केवढी आणली आहेस
पाव किलो.
बघा कसं, पाव किलोच वाटत नाही, असं वाटतं शंभर दोनशे ग्रॅम आहे का. बघा
ठीक आहे. नाही दोन, सॉरी, पाव किलो नाही, दोनशे ग्राम आहे.
मग बोलते तरी मी, आणि तुम्ही मला कधीपासून बोलताय की नाही नाही पाव किलोच आहे पाव किलोच आहे, माझा अंदाज खरा ठरला.
सॉरी सॉरी.
मग दोनशे ग्रॅम आहे बघा,
हम्म. दोनशे ग्राम तीस रुपये बघ. गुळ.
बघितलंच नाही तू तरी मी म्हणून मी हसतीये.
नाही.
आणि तुम्हाला मगापासून म्हणतेस की नाही तेवढीच येते तेवढीच येते पाव किलो. पाव किलो काय आपल्याला कळत नाही का, एवढी येईल, एवढी असते पाव किलोची.
हो.
काय आपटू का आता माझ्या डोक्यावर ही गुळाची ढेप. <laughs> चला चहा झालेला आहे, चला पिऊया. आता हे सगळं ठेवून देते, चेतन घेऊन आलं ते सगळं ठेवून देऊया. चला, नाही अनामिका आली ना, अनामिकाच्या तोंडाला हे जर लागलं ना तर काय विचारू नका, मग तिच्या हाताला लागलं तर मग काय ती सोडत नाही बघा, सगळं खाऊनच टाकते पटापट पटापट. आणि नाहीये यातलं काहीच, त्यामुळे तिला देत नाही खायला. तिला आता द्राक्ष वगैरे द्यायला पाहिजे, बघू. तर या चहा प्यायला सगळे, चहा पितोय आम्ही आता.
काय
हे बघा मंडळी, अनामिकाचे लाड चालू आहेत. तिला भरवते ममता बघा खायला.
काय
ते स्वतःहून खात नव्हती बिया, म्हणून तिला आता भरवते.
ते नाही मी
ते बघा, ती काहीतरी बोलते पण आहे ममताला.
काय
काय बोलते ममता?
काय ती बोलते, पटापट बोलते वाटतं, स्वतः खात नाहीये बघ. तिला भरवावं लागतं.
हम्म.
एवढ्या बिया ठेवल्या की सकाळपासून अजिबात खाल्ल्या नाही तिने.
सकाळपासून तिला बिया ठेवल्या तेवढ्या, तर ती खात नव्हती. बघा बघा सगळं भरून ठेवलं.
टोमॅटो खाल्ला, काकडी खाल्ली.
इतर गोष्टी खाते ती.
हो आता द्राक्ष दिलं, दोन द्राक्ष ती खाल्ली तिने, दोन खाल्ली द्राक्ष, तिकडे पडले.
द्राक्ष पण खाल्लं बघा तिने बघा.
आणि हे
आणि हे दोन द्राक्ष खाल्ली तिने.
आणि काकडी खाल्ली दुपारी, आता काकडी खाल्ली, आता काकडी पण खाल्ली, ती वय खाली पडली अर्ध है ना.
काकडी खाल्ली, पाणी पण पियाली आता जाऊन ती इथे.
आणि तिची पण काळजी घ्यावी लागते, उष्णता आहे ना आता. खा पटापट, खात नाहीस तू तुला पण झालं काय गं?
हो.
अगं काय असं करते तुला? पटापट देऊ, पटापट दे बोलते. एवढी भूक लागली तुला, खायला काय होतं स्वतःच्या तोंडाने? हा काय होतं?
अनामिका शना.
खात नाही, एवढं ठेवलंय तरी पण. सकाळचं पण भरवावं लागतं उठल्यानंतर, माहितीये का? पहिला पहिला उठल्यानंतर भरवते तिला मी.
हम्म पहिलं तिला भरवावं लागते. ममता भरवते तिला.
बोलू नको, राग येतो तिला, बोलू नको म्हणते काय.
हम्म.
बस बस.
मंडळी, आजचा आता दिवस असाच म्हणजे गेला. आम्ही लाईव्ह पण होतो दुपारी, खूप वेळ येतो लाईव्ह ममता आणि अनामिकाला.
हो,
तर तुम्ही येत राहा, जॉईन होत राहा आमच्या लाईव्हला. ममता पण बोलते बघा, काय म्हणता?
सर्वांनी लाईव्हला जॉईन होत राहा मध्ये मध्ये, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं बोला आमच्याशी, गप्पा मारा थोड्याशा.
सर्वांनी लाईव्हला येत राहा. हम्म.
कुठून बोलताय काय सगळं सांगा आम्हाला.
हो, तसाच रिस्पॉन्स द्या तुमचा. आणि कोकणी डॉट चेतनला पण मी लाईव्ह येतो साडे दहा नंतर रात्री, तेव्हा येत राहा रोज. आज बघूया, आज घरीच आहे तर आता येईन मी लाईव्ह थोड्या वेळात. आणि ममता आणि अनामिका ह्याच्या पण चॅनलला येत राहा लाईव्ह, पण नवीन असतील ते. बाकी येणारे तर येतातच, पण आपले जे न येणारे सबस्क्रायबर आहेत ते पण या सगळ्यांनी लाईव्हला.
एवढी भूक होती का? का खात नव्हतीस मग?
तुम्ही पण बोलत राहा आमच्याशी, गप्पा मारा, काय असेल तर बोला तुमचं पण.
का खात नव्हतीस? एवढी भूक होती तर खात का नव्हतीस?
चला आता थोडं शॉर्ट्स पण बनवून घेतो, रील्स वगैरे. तोपर्यंत अनामिकाला भरवतो आम्ही जरा. मंडळी, आता आम्ही खाऊन घेतोय पॉपकॉर्नचा आनंद घेत घेत.
दोन्ही बहिणींना बोलत असतो संबंध अच्छा.
अनामिका बघा तिकडे आहे आणि ममताचा लाईव्ह चालू आहे.
हा किरण दादा, ओके ओके.
तुम्ही पण येत राहा लाईव्हला ममताच्या माझ्या पण. हे बघा ममता इकडे अशी झोपली आहे मंडळी. तिला कंटाळा आलाय, खूप थकवा आलाय तिला त्याच्यामुळे. हे बघा ममता काय बोल, हसते.
आता जेवलो ना जरा असंच पडली थोडस दहा पंधरा मिनिटं म्हटलं जरा पडूया.
जरा पडले ते असं. ममता, मी तुला काहीतरी आज स्पेशल करून देणार आहे. मी काल घेऊन आलो डीमार्टमधून.
काय?
आता केल्या तुला दाखवतो केल्यावर.
हा कळलं मला.
मंडळी तुम्हाला पण मी दाखवतो काय बनवणार ते आज. मी करणार आहे आणि ममताला ते खायला देणार आहे करून.
ओके. हम्म किती ग माझा नवरा कुणाचा,
बघा ममता खुश झाली आहे बघा,
किती ग माझा नवरा कुणाचा, काय आणलंय ते ओळखलं मी.
ओळखलाय तिने. पण तुम्हाला पण दाखवतो आता करताना तुम्ही बघतीलच. याच्यामध्ये काय टाकायचं का असं विचारतोय ममता.
मी चालली शॉपिंगला.
हम्म नाही, काय टाकायची गरज नाही. हम्म चांगलं.
तुला त्या उपाशी आहे. कोणता फ्लेवर आहे पॉपकॉर्न? हा गोल्डन फ्लेवरचा आहे मीर.
माझ्या पाय पडशील, आम्ही काय करायला? हा. ए, उडतायत, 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 उडतायत.
बघा, मस्त पॉपकॉर्न is ready.
चालेल.
त्यांना दाखवूया का आपण पण?
औ.
मंडळी, आता आम्ही बघा बनवत आहे ते मी आणलं डिमार्टमधून ते एग टू पॉपकॉर्न. आता बनवत आहे, बघूया ममताला कसं आवडतं ते.